maharashtra एकीकरण युवा समिती सीमाभागच्या कार्यकारिणीची तसेच सहकाऱ्यांसोबत एक बैठक त्या ठिकाणी झाली. बैठक सुरू होण्याआधी पत्रकार परिषद घेऊन गेल्या दीड दोन महिन्यापासून या पोलीस प्रशासनाच्या दुटप्पी कारवाईबद्दल सर्वांना माहिती देण्यात आली. त्याच्यानंतर भविष्यात maharashtra एकीकरण युवा समिती सीमाभागच्या वतीनं पूर्ण सीमाभागामध्ये एक मराठी सन्मान यात्रा करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. ते सन्मान यात्रेचं स्वरूप सगळ्यांना समजवण्यात आलं. एकमताने या सन्मान यात्रेला सर्वांनी पाठिंबा दिला. त्याचबरोबर ही सन्मान यात्रा यशस्वी करण्यासाठी आपापल्या परीनं सहकार्य करावं असं आव्हान प्रत्येक मराठी भाषिकांना आम्ही या ठिकाणी करतोय. सीमाभागाबरोबर महाराष्ट्रातल्या आमच्या ज्या सहकारी आहेत, जे या चळवळीत काम करू इच्छितात, त्यांनासुद्धा आम्ही या चळव आमच्या या यात्रेसाठी आमंत्रित करणार आहोत. ते सुद्धा या आमच्या यात्रेला सहकार्य करतील अशी आशा प्रत्येकाला आहे. त्याचबरोबर या यात्रेच्या सुरुवातीलाच आमच्या बिच्छू गल्ली गाडीमार्ग या मंडळानं आम्हाला या यात्रेसाठी पंचवीस हजार रुपयाची देणगी देऊन या यात्रेला सुरुवात त्या ठिकाणी केलेली आहे. ही यात्रा मराठी तरुणांना परत या चळवळीच्या मूळ प्रवाहात आणण्यासाठी घेतली जाणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या भगव्याला घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, अगदी रामायण महाभारतापासून ज्या भगव्याचा इतिहास आहे तो भगवा त्या ठिकाणी सोबत घेऊन त्या भगव्यावर एक मजकूर लिहिण्यात येणार आहे, लढा नाहीतर गुलामीची सवय होईल. आणि तो भगवा एक जबाबदारी म्हणून ज्या भागात आम्ही यात्रा घेऊन जाईन त्या भागातल्या मराठी भाषिकांना त्या ठिकाणी सोपवण्यात येईल आणि तो तो भगवा सोपवून या चळवळीमध्ये सहभागी होण्यासाठी आव्हान आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. या यात्रेला यशस्वी करण्यासाठी परत एकदा मी आव्हान करतो, प्रत्येकानं या यात्रेमध्ये सहभागी व्हावं आणि मराठी भाषिकांना या मूळ प्रवाहात आणण्यासाठी या maharashtra एकीकरण समितीच्या उपक्रमाला सहकार्य करावं. त्याचबरोबर साताऱ्यामध्ये यंदा नव्याण्णव अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन होत आहे. पुढचं जे शंभरावं संमेलन होणार आहे ते अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनानं belgaumत आयोजन त्याचं करावं याच्यासाठी विनंती आम्ही करणार आहोत. अशा पद्धतीचा ठराव या बैठकीत पास झाला आहे. maharashtra एकीकरण समितीच नाही तर belgaum हे मराठी भाषेची ओळख म्हणून आजपर्यंत काम करत आहे. पूर्ण राज्य सरकार विरोधात असताना वेगवेगळ्या पद्धतीनं मराठी भाषा इथं संपवल्या संपवण्याचा प्रयत्न केला जात असताना आजही मराठीचा अभिमान तितकाच या सीमाभागातल्या लोकांना आहे. हे कुठंतरी समजायचं असेल तर या इथल्या मराठी भाषिकांचा सन्मान करण्यासाठी हे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे belgaumत होणं गरजेचं आहे. त्यासाठी पत्राद्वारे त्याचबरोबर प्रत्यक्ष जाऊन आम्ही ही विनंती करणार आहोत की पुढचं शंभरावं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे belgaumत व्हावं. धन्यवाद.